माझ्या झाडांची ही रवी किती सांगू मी थोरवी, तुम्हा देऊन सावली ऊन माथ्यास मिरवी. असा निमूट सोसला ताप दिसभर जरी, सांज होताच मायेने घेती पाखरांना उरी. पाय मातीचेच परी आभाळाला गवसणी, झाडामुळेच या माझ्या मिळे पावसाचे पाणी. ऊन पाऊस वादळ धरी भोवताली फेर, फक्त झाडांनाच नाही त्यांचे स्वतःचे घर. नाही स्वतःहून कधी त्यांनी मागितले पाणी, कधी कळलीच नाही त्यांची सळसळ वाणी. वर्षभरात एकदा फक्त ढाळतात पाने, त्या पिवळ्या आसवाने तेव्हा जळतात राने. दुःख गिळोनिया पुन्हा फुलतात फळतात, घाव कुऱ्हाडीचे तरी जन्मभर छळतात. त्यांची करुनी कत्तल तुम्ही थाटली शहरे, सुकुमार भुईवर त्यांचे बकाल शहारे. काय पाप त्यांनी केले तुम्हा सावली देऊन, अर्धी लाकडे त्यांचीही गेली सरण होऊनी. पुढे लागणार नाही एक थेंबसुद्धा ओठी, खेळ सरते शेवटी मांडा वाळवंटी काठी, मांडा वाळवंटी काठी. धन्यवाद. ही कविता आहे नलेश पाटील यांची, हिरवं भान या कविता संग्रहातील. धन्यवाद.